नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण पोलीस भरतीवरती जे एक्झाम होणार आहे, या पोलीस भरतीसाठी आपण प्रत्येक जिल्ह्याचे या ठिकाणी जे मागील प्रश्नपत्रिका आहे ते या ठिकाणी आपण डिस्क आहोत. ओके, तर बघा मित्रांनो, ही रत्नागिरी जिल्ह्यात चाललेली भरती आहे. आपण एक एक जिल्हा घेणार आहे मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला प्रत्येक जिल्ह्याची या ठिकाणी माहिती मिळणार आहे, जे तुम्हाला या ठिकाणी तुमच्या पोलीस भरतीसाठी महत्त्वपूर्ण होणार आहे. तर मित्रांनो, पहिला प्रश्न तुमच्याकडे येतोय बघा, खालीलपैकी कोणती नदी ही रत्नागिरी जिल्ह्यात वाहत नाही? बघा, ऑप्शन दिला 1 शास्त्री, 2 जगबुडी, सी बाव आणि डी कुंडलिका. तर बघा, तुम्हाला माहिती असेल की यापैकी ज्या तिघी नद्या आहे, शास्त्री, जगबुडी आणि बाव, या तिघी नद्या ह्या कोकणामधून रत्नागिरी जिल्ह्यामधून वाहतात. परंतु ही जी कुंडलिका नदी मित्रांनो, ही कुंडलिका नदी रायगड जिल्ह्यामधून वाहते. ओके, आणि या कुंडलिका नदीवर या ठिकाणी आपण जर विचारली तर धर्मांतराची खाडी आहे कुंडलिका आणि पाताळगंगा, या लक्षात ठेवा, रायगड जिल्ह्यातली ही नदी आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर डी या प्रश्नाचं राईट आन्सर असणार आहे. खालीलपैकी कोणते फळपिके रत्नागिरी जिल्ह्यात घेतली जातात? तर बघा मित्रांनो, की तुम्हाला सर्वांना माहिती आहे की रत्नागिरीमध्ये आंबा घेतला जातो, पण रत्नागिरीमध्ये काजू पण घेतला जातात आणि सुपारी पण घेतली जातात. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, वरीलपैकी सर्व. बघा, पुढचा प्रश्न आहे, रत्नागिरी जिल्ह्यातून जाणारी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक कोणता आहे? बघा, NH 4, हा NH 4 जो आहे ना मित्रांनो, हा चालू होतो मुंबईपासून तर हा जातो बँगलोरपर्यंत, त्यामुळे हा येत नाही. NH 7 हा वाराणसी ते कन्याकुमारी आहे, उत्तर प्रदेशपासून सुरू होतो तर हा लास्टला तमिळनाडूमध्ये कन्याकुमारीपर्यंत जातो, म्हणजे हा पण नाही आहे. NH 166 हा आहे बघा मित्रांनो, हा सुरू होतो रत्नागिरी ते सोलापूर, त्यामुळे आपल्या प्रश्नाचं राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर तिसरं सी. पण चौथा जो आहे मित्रांनो NH 6, हा NH 6 जो आहे ना मित्रांनो, हा NH 6 जातो तुमचा हाजिरा कोलकाता ते या ठिकाणी, हाजिरा म्हणजे हाजिरा कुठं आहे तर गुजरात राज्यामध्ये हाजिरापासून तर कलकत्त्यापर्यंत हा जातो. त्यामुळे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 सी. रत्नागिरी जिल्ह्यातील खालीलपैकी कोणती लोककला आहे? बघा मित्रांनो, बिहूची लोककला आहे, ही बिहू लोककला आहे आसामची, माडिया नृत्यकला आहे राजस्थानची, तर नमन ह्या प्रश्नाचं उत्तर आहे नमन ही कोकणाची लोककला आहे. खालीलपैकी कोणता जिल्हा किल्ला कोकण विभागात आहे? बघा, सिंहगड तुम्हाला माहिती आहे की हा पुण्यामध्ये येतो. प्रतापगड विचार केला तर या ठिकाणी <clears throat> हा प्रतापगड जो आहे हा या ठिकाणी सातारा जिल्ह्यामध्ये येतो. सुवर्णदुर्ग येतो रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, तर या सॉरी कोकणामध्ये येतो सुवर्णदुर्ग सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. त्यानंतर शिवनेरी येतो पुण्यामध्ये. त्यामुळे या प्रश्नाचा राईट आन्सर आहे सुवर्णदुर्ग.
रत्नागिरी जिल्ह्यातील खालीलपैकी प्रेक्षणीय स्थळ कोणतं आहे? माचाळ, आंबोली घाट, पन्हाळा, मुरुड ब्रिज. बघा, मुरुड येतो तुमचा रायगड जिल्ह्यामध्ये, पन्हाळा येतो तुमचा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. तर बघा, आंबोली घाट तुम्हाला माहिती असेल की आंबोलीला महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस पडतो. जवळजवळ तुम्हाला जर मिलीमीटरमध्ये विचारलं तर 747 मिलीमीटर आणि सेंटीमीटर विचारलं तर 7740 सेंटीमीटर एवढा पाऊस या रत्नागिरी जिल्ह्या, सॉरी, या आंबोली या ठिकाणी पडतो. म्हणून या प्रश्नाचं राईट आन्सर आहे आंबोली, ऑप्शन नंबर 2. पुढचा प्रश्न होता मित्रांनो, सध्याचे महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहे? बघा, त्यावेळेला जे आपले राज्यपाल होते ते होते श्री भगतसिंग कोश्यारी. त्याचबरोबर माहिती असेल की भगतसिंग कोश्यारी यांच्या हे पद हे गेल्यानंतर आपले राज्यपाल झाले CP Radhakrishna. सध्या CP Radhakrishna हे भारताचे 15व्या क्रमांकाचे उपराष्ट्रपती आहे. तर सध्या आपल्या महाराष्ट्राचे जे नवीन राज्यपाल आहे, ज्याला आपण म्हणतो प्रभारी राज्यपाल, ज्याच्याकडे अतिरिक्त कारभार दिले आहे, ज्यांनी गुजरातचा राज्यपाल म्हणून काम करत आहे, तर ते आपले आचार्य देवव्रत हे सध्या आपले प्रभारी राज्यपाल म्हणून काम करत आहे. ओके, पुढचा प्रश्न होता मित्रांनो, सर्वसाधारणपणे महाराष्ट्र विधिमंडळ हिवाळी अधिवेशन कोणत्या शहरात भरते? बघा मित्रांनो, पावसाळी आणि उन्हाळी जर विचारलं तर मुंबईमध्ये भरतं आणि हिवाळी जर विचारलं तर नागपूर या शहरामध्ये भरत असते. भारतात होणाऱ्या पर्जन्यमान प्रामुख्याने कोणत्या वाऱ्यामुळे होतो? नैऋत्य मोसमी वारे, आग्नेय मोसमी वारे, पूर्वी वारे, उत्तरी वारे. तर बघा मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की भारतामध्ये जवळजवळ जून महिन्यापासून तर सप्टेंबर महिन्यापर्यंत जो पाऊस पडतो तो या ठिकाणी नैऋत्य मोसमी वाऱ्यामुळे पडतो. त्यामुळे लक्षात ठेवा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए. मित्रांनो, जर तुम्हाला चॅनल आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा मित्रांनो. तर नेक्स्ट जे प्रश्न आहे रत्नागिरी जिल्ह्याचे, ते या ठिकाणी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये टाकूया मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.